जय मल्हार मित्रांनो नमस्कार खूप वेळ झाले झाली किचन मध्ये काय करतो बघायचंय नक्की आता अर्धा तास झाले आता काय करते बघायचे जेवण बोलावले का नाही अजून बघू आपण भूक लागली मला काय करते का काय करते चपाती बनवत आहे तुम्हाला खायला चपाती हा अजून काय भाजी मग काय अजून काय पाहिजे खायला भात? नंतर बनवते चपाती झाल्यावर चपाती बनवायला अर्थच लागते सर्व सर्वून पेट वगैरे मळून भाजीला ठेवलं तिकडे शिजायला डाळ कस कसलय दाळ आहे ते काय करते बाबा की दाडदार चपते ते हां दाडदार चपते करते पता पता करून लग्यो तुला त्या भवानीकडे जायला भवानीकडे जायचे जेवण करणार आता भवानीकडे जायचं जाऊ दे वा हां वाह भवानी ऐकूगा भवानी ह्याना पण भवानी म्हणते तुला ऐकू हाउस लागला पण गेल्याचं जेवण करून जायचं हूं जायचं तुम्हाला कोणी म्हटलंय का जेवण की जेवण घालत नाही का स्वयंपाक करत नाही ती तिथं पण खावायला येते ना तुम्हाला तिथं खावा किती सकाळी तिकड जास्त होत नाही का तुमचं जास्त कसल्यावर चांगल्यावर हम्म मला जसं तसं बनवते मी तुम्ही नका शिकवू मला की जय मल्हार मित्रांनो मी बघा होते

हो चांगला दिवसांग मग चपल ताटामध्ये होत साबण ताटामध्ये साबण होत